लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जारी करण्यात आलेल्या आचारसंहितेदरम्यान सातपूर विभागात 1750 झेंडे, कटआउट आणि होर्डिंग्ज महानगरपालिकेकडून जप्त करण्यात आले. लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतर अंमलबजावणी यंत्रणा जागी झाली आहे. सातपूर परिसरातील राजकीय पक्षांचे बॅनर्स, फलक हटवण्यास सुरुवात झाली. महानगरपालिकेचे उपायुक्त नितीन नेर, सातपूर विभागीय अधिकारी अंबादास गरकळ यांच्या मार्गदर्शनाखाली श्याम ठाकरे, तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, प्रभाकर अभंग, शिरीष शिंदे, संजय मोरे, प्रमोद आव्हाळे, मिलिंद ठोले आदींसह कर्मचाऱ्यांनी सातपूर परिसरातील राजकीय पक्षांचे बॅनर्स, फलक हटविण्याची मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेत राजकीय पक्षांचे 1750 झेंडे, विविध ठिकाणी लावलेले 50 फलक, कमानीवरील बॅनर्स, 250 कटआउट जप्त केले. तर भिंतींवर रंगविण्यात आलेल्या स्वच्छ भारत स्वच्छ नाशिक प्रचाराचा देखील व्हाईट वॉश मारण्यात आलाय. तसेच विविध राजकीय पक्षांच्या शाखांचे फलकही पेपरने झाकण्यात आले. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.